सावळ्याची जणू सावली ही मालिका झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट येत असल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच या मालिकेत एक मोठा ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. याबाबत स्वतः झी मराठीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये पाहायला मिळत आहे की सारंग हा एका मुलीला मिठी मारताना दिसत आहे. सारंगच्या चेहऱ्यावरचा रंग उडवणारा बाहुपाश कोणाचा असं म्हणत झी मराठीने ही पोस्ट शेअर केली आहे. तर या पोस्टमध्ये पाठमोऱ्या अभिनेत्रीला पाहून विविध तर्क लावले जात आहेत. तर ही पोस्ट पाहून ही सावलीच आहे का? सावलीच्या जागी दुसरी अभिनेत्री येणार आहे का? ही सावलीच आहे, अशा अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या पोस्टवर दिल्या आहेत. तर या फोटोंमध्ये सारंगने ज्या मुलीला मिठी मारली आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून सावलीच आहे. आतापर्यंत या मालिकेत तुम्ही चष्मा लावलेल्या सावलीला पाहिलं होतं, परंतु आता या मालिकेत सावलीचं एक वेगळंच रूप पाहायला मिळणार आहे. तर आता या मालिकेत सावलीचा एक नवीन लूक पाहायला मिळणार आहे. तर या मालिकेतील सावलीचं हे बदललेलं रूप पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.